नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या देवघरातील महादेवाच्या पिंडीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवशंकर महादेवाची आपल्यावरती कृपा आशीर्वाद आपल्यावरती व आपल्या कुटुंबावरती नेहमी राहण्यासाठी आपण आपल्या घरातील देवघरामध्ये महादेवाची पिंड म्हणजे महादेवाची पिंड ही आपल्या देवघरामध्ये जरूर असावी. महादेवाची पिंडीची आपण मनोभावी दररोज पूजा करावी. म्हणजे महादेवाच्या पिंडीला आपण दररोज फुले, बेल, अक्षरा किंवा अगरबत्ती, नै साखरेचा नैवेद्य दाखवून त्याची आपण महादेवाच्या पिंडीची दररोज आपण आपल्या घरामध्ये मनोभावी पूजा करावी. आपल्या घर आपल्या घरातील किंवा वास्तूतील देवघरामध्ये महादेवाच्या पिंडीचे तोंड हे नेहमी उत्तर दिशेला असावे. उत्तर दिशा म्हणजे नॉर्थ दिशा आहे. नॉर्थ दिशेला महादेवाच्या पिंडीचे आपल्या देवघरामध्ये तोंड असावे व महादेवाची पिंड ही कधीही जास्त मोठी नसावी. महादेवाची पिंड ही दगडी किंवा पितळेची असावी. तसेच महादेवाची पिंड ही तीन इंचापेक्षा जास्त याचा आकार नसावा. म्हणजे तीन इंचापेक्षा वर चढ महादेवाची पिंड ही आपल्या देवघरामध्ये कधीही नसावी. म्हणजे महादेवाच्या पिंडीचे महत्त्व म्हणजे महादेवाच्या पिंडीचा जो वरचा भाग आहे याला शिव मानले गेले आहे. त्यामुळे इथे आपण इथे भस्म किंवा विभूती आपण इथे लावावी व जो पुढचा भाग आहे याला पार्वती म्हणतात. त्यामुळे शिव पार्वती असे म्हणून त्याला पुढचा भाग आहे ते आपण हळदी कुंकू वाहावे व जो वरचा भाग आहे ते आपण भस्म, फुले किंवा बेल वाहून अशा प्रकारे याची आपण शिवाची पूजा करावी व पुढच्या साईडला जे पुढच्या साईडला इथे पार्वतीचे स्थान असते इथे आपण हळदी कुंकू व्हावे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की आपल्या वास्तूतील किंवा देवघरातील महादेवाच्या पिंडीची माहिती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.